नमस्कार, मी पुण्यातून डॉक्टर Abhishek Haridas. देशात होणाऱ्या भ्रष्टाचाराविरुद्ध या देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी खूप चांगली पावले उचलली आहेत. मात्र दुर्भाग्याची गोष्ट म्हणजे अशी की माननीय नरेंद्र मोदीजींच्या भ्रष्टाचार मिटाव या संकल्पनेला राज्याच्या उच्च व तंत्र शिक्षण विभागाचे मंत्री चंद्रकांत पाटील यांनीच खो घातला आहे. काय आहे प्रकार, आपण जाणून घेऊ. शासकीय औषध निर्माणशास्त्र महाविद्यालय कराड येथील माजी विद्यार्थी व सध्याचे आमदार महेशजी शिंदे यांनी त्यांच्या कॉलेजच्या शिक्षकांचा भ्रष्टाचार मिटवण्यासाठी स्वतःच्या आमदारकीचा दुरुपयोग केला आहे का, असा प्रश्न पडण्यासारखी परिस्थिती निर्माण आहे. तसंच माननीय चंद्रकांत पाटील जी यांनी स्वतःच्या पदाचा दुरुपयोग करून हा भ्रष्टाचार रोखला आहे का, असा प्रश्न मला पडतो. येस, त्याच्यामागे कारणही तेवढंच एक गंभीर आहे. स्थानिक आमदार महेश शिंदे हे शासकीय औषध निर्माण शास्त्र महाविद्यालय कराड याचे माजी विद्यार्थी आहेत. त्यांच्याच कॉलेजमध्ये कार्यरत प्रभारी प्राचार्य डॉक्टर परेश महापारळे, डॉक्टर रमेथ जे डायस विभाग प्रमुख, डॉक्टर कुलदीप बनसोड, सुशांत पांडे, ईश्वर रितापुरे या शिक्षकांनी महाघोटाळा केला. काय आहे महाघोटाळा, आपण जाणून घेऊ. या आस्थापनेत कार्य करणाऱ्या शिक्षक व प्रभारी प्राचार्य यांना महाराष्ट्र शासन पगार करतं. तसंच महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळ याचा पॉलिटेक्निक म्हणजे डिप्लोमा लेवलचा अभ्यासक्रम या महाविद्यालयात रन होतो. वास्तविक पाहता गेलं तर महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळ यांनी त्यांच्या विद्यार्थ्यांसाठी म्हणजेच फार्मसीच्या फर्स्ट, सेकंड इयर आणि थर्ड इयरसाठी स्वतःचे लॅब मॅन्युअल डिझाईन केले. सदर लॅब मॅन्युअल ऑफिशियल वेबसाईटवरनं डाउनलोड करून फ्री ऑफ कॉस्ट विद्यार्थी वापरू शकतात. मात्र डॉक्टर परेश आर महापारडे व रमॅथ जे डायस व इतर यांनी एक महाघोटाळा केला. तो असा की रमॅथ जे डायस यांच्या पत्नी अनिता रमेश डायस यांचं एक पब्लिकेशन आहे. सदर पब्लिकेशनमध्ये यांनी पॉलिटेक्निकचे विद्यार्थी म्हणजे पॉलिटेक्निक डिप्लोमाचे जे विद्यार्थी आहेत या डिप्लोमाच्या विद्यार्थ्यांचे लॅब मॅन्युअल पब्लिश केले व ह्या लॅब मॅन्युअल पब्लिश करून प्राचार्यांच्या संगनमताने तेथील विद्यार्थी व इतर कॉलेजच्या विद्यार्थ्यांना घेणे बंधनकारक केले. आता वास्तविक पाहता गेलं तर बोर्डाची ही प्रॉपर्टी आहे लॅब मॅन्युअल, ही प्रॉपर्टी काय खाजगी नाही आहे. यांना पगार सरकारी होतो आहे. सरकारला अंधारात ठेवून यांनी स्वतः लॅब मॅन्युअल स्वतःच्या नातेवाईकांच्या पब्लिकेशनमध्ये पब्लिश केले, ते पण सरकारला माहिती नाही. त्याचे मानधन रॉयल्टी घेतल्या, शासनाला माहिती नाही. यावरती माझ्या तक्रारीनंतर सदर अधिव्याख्याते हे तेथील स्थानिक आमदार महेश शिंदे यांच्याकडे गेले. महेश शिंदे हे तिथले विद्यार्थी आणि महेश शिंदे यांना या वस्तुस्थितीची जाणीव करून दिली की डॉक्टर Abhishek Haridas आणि अभिजित खेडकर यांनी आमच्या विरुद्ध काही तक्रार केलेली आहे आणि सदर तक्रारीची दखल ह्या अधिकाऱ्यांनी घेतलेली आहे. अहो, घोटाळाच इतका मोठा आहे, कॉमन सेन्स आहे, तुम्हाला सरकारी पगार मिळतोय आणि सरकारी पगार मिळत असताना सरकारलाच माहिती न देता तुम्ही सरकारची आणि विद्यार्थ्यांची फसवणूक करून तुम्ही स्वतः लॅब मॅन्युअल पब्लिश करता. आणि ठीक आहे, हे मॅन्युअल तुम्ही खरेदी पण करायला विद्यार्थ्यांना भाग पाडता. सर्व विद्यार्थ्यांनी हे मॅन्युअल खरेदी केले, याचा लाभ तुम्ही गैरलाभ घेता स्वतःच्या पदाचा. हा एक प्रकारचा भ्रष्टाचार जेव्हा एखादा नागरिक, आमच्यासारखे नागरिक बाहेर काढतात तेव्हा ही लोक काय करतात, स्थानिक आमदारांकडे जाऊन बसतात. का तर अधिकारी कारवाई करतील म्हणून. अधिकाऱ्यांना सांगा की कारवाई करू नका. एवढ्यावरतीच हे प्रकरण थांबत नाही. स्थानिक आमदार राजकीय सुडापोटी आणि जातीयवादी भूमिका स्वीकारून स्वतःच्या पदाचा दुरुपयोग करतात आणि त्याच्यात माननीय मंत्री साहेब पण साथ देतात. अहो, या देशाचा भ्रष्टाचार आपल्याला थांबवायचा आहे का चालू द्यायचा आहे? माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या स्वप्नातील एक भारत आज साकारत असताना त्याला खो घालणारे हे आपले राज्याचे आपले मंत्री चंद्रकांत पाटील साहेब मोदी साहेबांचा जो स्वप्नातील भारत आहे तो आपल्याला साकारायचा आहे. त्यासाठी नागरिक म्हणून आम्ही तिथे चाललेल्या भ्रष्टाचाराचे पुराव्यासकट तक्रारी केल्या तर आपण म्हणता सदर तक्रारीवरती आम्ही कारवाई करणार नाही. अहो, तुमच्या गव्हर्नमेंटच्या कमिट्या येऊन गेल्यात तिथे, त्या कमिटीने यांना दोषी ठरवलंय आणि तुम्ही म्हणताय की कारवाई करणार नाही. चंद्रकांत पाटील साहेब, हे धोरण भ्रष्टाचाराला पूरक का आपलं? स्थानिक आमदार हे तिथलेच विद्यार्थी आहेत, त्यांचे या शिक्षकांचे लागेबंदे आहेत. भ्रष्टाचार करायचा आणि भ्रष्टाचार झाल्यानंतर आमदाराकडे जाऊन बसायचं आणि आमदाराला सांगायचं तो डॉक्टर हरदास आणि अभिजित खेडकर तक्रारी करतोय. मग पाटील साहेब पण तिथे बसलेलेच आहेत. पाटील साहेब म्हणतात ठीक आहे, आम्ही कारवाई करत नाही. अहो, पण कारवाई कशी करत नाही? या एन्क्वायरीमध्ये सदर अध्यापक लोक आणि प्राचार्य हे दोषी ठरलेले आहेत. जर हे अधिकारी आणि प्राचार्य दोषी ठरले तर तुम्ही संचालकांना कसं दबाव आणता? प्रधान सचिवांना कसा दबाव आणता कारवाई करू नका म्हणून? महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षणाच्या संचालकांनी आता ह्यावरती कारवाई करणं अपेक्षित आहे. असं असताना संचालकांवरती दबाव का आणता? कारण का स्वतः सेक्रेटरी, माननीय सेक्रेटरी साहेब यांच्या आदेशाने ही एन्क्वायरी झाली आहे आणि MSBTच्या सेक्रेटरींच्या आदेशाने जर ही एन्क्वायरी झाली आणि एन्क्वायरी रिपोर्टमध्ये ह्या आस्थापनेचे अधिव्याख्याता व प्राचार्य हे दोषी आढळलेले आहेत, असा सर्व प्रकार असताना चंद्रकांत पाटील साहेब आपण यावरती कारवाई का होऊ नये म्हणताय? अहो, हा भ्रष्टाचार सुरू का ठेवताय आपण? आपण माननीय मंत्री साहेब आहेत, जनतेकडनं एक नाराजगी म्हणून मी आपल्याला व्यक्त करतोय की आपण अशा प्रकारे वागत आहात. एकीकडे नागरिकांनी सरकारला मदत करावी एखादा भ्रष्टाचार घडत असेल तर, मात्र भ्रष्टाचाराचे सबळ पुरावे देऊन चौकशी समितीत दोषी ठरवून, चौकशी समिती काही डॉक्टर हरदास आणि अभिजित खेडकर यांची नव्हती हो साहेब, ही गव्हर्नमेंटचीच होती आणि ह्याच्यात हे दोषी ठरले. असं प्रकरण असताना केवळ तुम्ही स्वतःच्या पदाचा दुरुपयोग करून, फेवरिझम करून, नेपोटिझम करून या लोकांना तुम्ही वाचवू नका. यांनी भ्रष्टाचार केलाय, यांना त्यांच्या कर्माची फळं भोगू द्या. अशा प्रकारे एका मंत्र्याला आणि एका आमदाराला भ्रष्टाचारावर कारवाई होऊ नये म्हणून पडावं लागतं, हे या राज्याचं दुर्भाग्य आहे.
एकीकडे भारतीय जनता पार्टीची एक चांगली प्रतिमा आपण खराब करताय का, असा प्रश्न निर्माण होत आहे. सध्या भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे म्हणून मी विचारतोय का याच्या मागे अजून काही कारणं आहेत? हा तर फक्त एक भाग मी आपल्यासमोर आणलेला आहे. असे अनेक पाठ आहेत साहेब की शासकीय औषध निर्माणशास्त्र महाविद्यालय कराड येथे शिक्षकांनी अनेक घोटाळे घातलेत. आपण त्याच्यावरती कारवाई थांबू नये. डॉक्टर रमेथ डायस, कुलदीप बनसोड, सुशांत पांडे, महापरडे आणि रीतापुरे यांच्यावरती कारवाई झालीच पाहिजे. हे दोषी आढळलेले आहेत चौकशी समितीत. आणि माननीय चंद्रकांत पाटील साहेब, तुम्ही स्वतःच्या पदाचा दुरुपयोग करून अशा प्रकारे हा भ्रष्टाचार मिटवू नका. स्थानिक आमदार महेशजी शिंदे, आपणही भ्रष्टाचार मिटवण्यास सहाय्य होऊ नका, ही एक नागरिक म्हणून आपल्याकडनं मी अपेक्षा ठेवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.